तर ज्याला आपण जागृती म्हणतो तो जागृतीचा विषय हा बुद्धांच्या शिकवणीचा मुख्य विषय आहे, मूळ विषय असं मला वाटतं. का तर थोडंसं इतिहासाकडे आपण पाहिलं तर बुद्धांना bodh होईपर्यंत, म्हणजे Buddha होईपर्यंत, म्हणजे अस्तित्वाचं जगण्याचं भान येईपर्यंत त्यांनी आधी जवळपास सात वर्ष तपश्चर्या केलेली आहे. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षापासून पस्तीसाव्या वर्षापर्यंत सहा ते सात वर्ष त्यांनी सलग तपश्चर्या केलेल्या आहेत. आणि त्या तपश्चर्यांमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, अनेक प्रकारच्या ध्यान साधना करून पाहिलेल्या आहेत त्या काळात. त्या त्या काळामध्ये एकोणीस पंथ कार्यरत होते आणि तो एक ट्रेंड होता, तो एक प्रवाह होता की लोक जंगलामध्ये जाऊन संशोधन करायचे आणि त्याच्यामुळे अनेक ध्यानी लोक त्यावेळेला होते, ध्यान करणारे, एकाग्र होऊन विशिष्ट विषयावर ध्यान करणारे असे अनेक लोक होते. सिद्धार्थ गौतम हे राजपुत्र असल्यामुळे हे जे ध्यान करणारे लोक होते, प्रगत लोक, हे राजपुत्र असल्यामुळे त्यांना एक सामाजिक प्रतिष्ठा होती. ते आपल्यासारखे सामान्य नव्हते, त्यांना एक सामाजिक प्रतिष्ठा होती आणि सामाजिक प्रतिष्ठा असल्यामुळे त्यांना प्रतिष्ठित लोक आपोआपच भेटले. आणि ध्यान करण्यामध्ये जे लोक पारंगत होते, ध्यानामध्ये जे लोक पारंगत होते, ज्यांना प्राप्ती झाली होती कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रतेची, भले ती टेम्पररी एकाग्रता असेल, पण विशिष्ट विषयाशी एकरूप होऊन त्याचा जो bodh त्यांना झालेला होता, असे प्राप्ती झालेले एक्सपर्ट लोक, ध्यानी लोक, सिद्ध लोक असे खूप त्यावेळेला होते. आणि सिद्धार्थ गौतमांना अशा सिद्ध लोकांशी संपर्क करणं ते स्वतः राजपुत्र असल्यामुळे सोपं गेलं आणि सगळ्यांकडून त्यांनी, बऱ्याच लोकांकडून विशेषतः त्यांनी ध्यान साधना शिकलेल्या आहेत. आणि आपल्याला जो ग्रंथांमध्ये उल्लेख सापडतो, बाबासाहेबांच्या ग्रंथामध्ये आहे की आलार कालामुद्दक रामपुत्रापर्यंत, आलार कालामुद्दक रामपुत्र हे देखील ध्यान साधनेच्या उच्च पातळीवर पोहोचलेले दोन गुरु होते, सिद्ध पुरुष होते.
त्यांच्याकडून देखील सिद्धार्थ गौतमांनी शेवटी ध्यान साधना शिकून घेतल्या. त्यांना आठ प्रकारच्या ध्यानाच्या अवस्था प्राप्त झाल्या होत्या, ज्याला चार रूप ध्यान, चार अरूप ध्यान असा तो प्रकार आहे. तो एक वेगळा अभ्यासाचा विषय आहे. तर त्याच्यात त्यांना ते प्राप्ती झालेली असल्यामुळे त्या दोन लोकांना, उद्दक रामपुत्र आधी आलार कालाम, मग उद्दक रामपुत्र, आलार कालामांना आठ पैकी सात ध्यानावस्थांची प्राप्ती झाली होती आणि उद्दक रामपुत्राला आलार कालामांना सात आणि उद्दक रामपुत्राला आठवी अवस्था प्राप्त झाली होती. त्याच्या पलीकडे काही नाही अशी त्यावेळची मान्यता होती. तर त्या आठही ध्यानाच्या प्राप्ती सिद्धार्थ गौतमांना प्राप्त झाल्या. आणि मग आलार कालाम उद्दक रामपुत्र म्हणतात की आमच्याकडे सांगण्यासारखं आता काही नाही, हेच अंतिम आहे. मग सिद्धार्थ गौतम त्यांना धन्यवाद देतात आणि मग त्यांना म्हणतात की तुम्हाला जे सापडलं, समजलं ते माझ्या लक्षात आलं. ते दोघेजण म्हणाले आम्हाला जे मिळालं ते तुला मिळालेलं आहे आणि आपण आता एका लेवलला आहोत. सिद्धार्थ गौतम त्यांना म्हणतात की आपण एका लेवलला आलो, ध्यानाच्या प्राप् ध्यानाची प्राप्ती झाली, पण म्हणजे जीवनाचा उद्देश साध्य झाला नाही, म्हणजे दुःखमुक्ती नाही मिळाली. जो जीवनाचा उद्देश असतो मुख्य, आपली सगळ्यांची धडपड त्यासाठी चाललेली असते की त्रास नको, यातना नको, दुःख नको, त्याला आपण म्हणतो मनशांती पाहिजे, की त्याला आपण म्हणतो सुख पाहिजे, किंवा सुखम चेती म्हणजे शांत झोप आली पाहिजे, मन स्थिर पाहिजे. ही आपल्या ही आपली गरज असते, है ना. सगळ्यांची गरज तीच आहे. सिद्धार्थ गौतमांची वेगळी असण्याचं काही कारण नाही, कारण तेही माणूस होते. पण ते म्हणतात हा प्रश्न सुटत नाही. ह्या ध्यान साधनांमुळे काय होतं की मन तात्पुरतं त्या विषयावर एकाग्र होतं आणि तो विषय संपला की परत माणूस माणसाचं मन डिस्टर्ब होतं. म्हणून त्या ध्यान साधना त्यांनी सोडून दिलेल्या आहे. आणि मग एक अजून एक साधना तपश्चर्या राहिली होती, ती म्हणजे आत्मक्लेशाची तपश्चर्या. स्वतःला इतका त्रास द्या, इतका त्रास द्या, इतका इतका क्लेश द्या स्वतःला की, कारण तो क्लेश का द्यायचा स्वतःला, कारण हे हे शरीर मन हेच इच्छांचं तृष्णांचं आगार आहे. तर मग त्या तृष्णा मारा, त्याच्यावर बंधनं टाका, त्याला क्लेश द्या, ते आपल्याला त्रास देत आहे ना तर आपण त्याला त्रास देऊ. मग त्या आत्मक्लेशाच्या तपश्चर्या करणारे खूप लोक होते त्यावेळेला. त्याच्यात सिद्धार्थ गौतम पुढे होते. त्याच्यात त्यांनी स्वतःला इतक्या इतके क्लेश दिले, इतक्या यातना दिल्या, म्हणजे गुदमरून टाकणाऱ्या जंगलामध्ये साधना करणं, बसून राहणं, किंवा पाण्यात बुडी मारून जीव गुदमरेल इथपर्यंत बुडून राहणं, किंवा एका पायावर उभं राहणं, किंवा केस तोडणं, उपोषण उपोषण तर इतकं उपोषण की रोज एकच दाणा खायचा, कशाचा तरी एकच दाणा खायचा, तीळ असेल किंवा ज्वारी किंवा गहू काय, इथपर्यंत ती त्यांची तपश्चर्या गेली. शेवटी ते चक्कर येऊन पडले. आणि त्यांची तपश्चर्या, त्यांची अवस्था अशी झाली होती की त्यांचं पोट आणि पाठ एक झालं होतं. म्हणजे पोटाला हात लावला तर पाठीचा कणा हातात यायचा आणि पाठीमागून हात लावला तर पोट हातात यायचं. इतके कृश आणि बारीक झाले होते. आणि ते जेव्हा चक्कर येऊन पडले, घरी येऊन पडले, तर तिथे त्यांना तो प्रश्न पडला. मी जेव्हा राजपुत्र होतो तेव्हा यातना होत्या, मध्ये ध्यान साधना केल्या तरी तो प्रश्न सुटला नाही. आता आत्मक्लेश केले, स्वतःला त्रास दिला तरी यातना तशाच आहेत, मग दुःखमुक्ती कुठे आहे? त्यामुळं पहिले सगळे मार्ग बंद करून त्यांना जो मार्ग सापडला त्याला त्यांनी मध्यम मार्ग म्हटलेला आहे. मध्यम मार्ग म्हणजे कसं, आता ह्या भाषेत जर विचार करायचा झाला तर नुसतं खा प्या मजा करा त्यांनी काय माणसाला परिपूर्ण सुख मिळू शकत नाही. पाय पसरून बसा तुम्ही. नुसतं खा प्या मजा करा एन्जॉय करा त्यांनी पण माणसाला सुख शांती एकाग्रता मिळू शकत नाही, दुःखमुक्ती मिळू शकत नाही. दुसऱ्या प्रकारात ते स्वतःच गेले आत्मक्लेशाच्या आणि चक्कर येऊन पडले. चक्कर येऊन पडले म्हणजे मृत्यू जवळ आला होता अक्षरशः. त्यामुळे मृत्यू जवळ आला, याला इतका त्रास दिला या शरीराला आणि मनाला, तरी दुःखमुक्तीने उलट वाढत गेलं ते. म्हणजे हे बी दोन्ही टोकं आहेत, खा प्या मजा करा आणि आत्मक्लेश, टॉर्चर करायचं स्वतःला, आणि मधल्या त्या ध्यान साधना. तर म्हणे याचा एकाचा उपयोग नाही.
मग तिथं जो त्यांना मार्ग सापडला तो बुद्धगयेला मध्यम मार्ग म्हटले त्याला त्यांनी. तो मध्यम मार्ग म्हणजे ह्या दोन्ही टोकांच्या त्याला त्यांनी कामसुखल कामसुखल्लिकान योगो कामसुखा कामसुखल्लिकान योगो असे एक योग. आता हे योग म्हणजे ध्यान आहे. कामसुख म्हणजे इंद्रिय सुख, इंद्रियांचं सुख म्हणजे डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा यांना जे पाहिजे ते द्या, एन्जॉय करा आणि मनाप्रमाणे करा आणि कामसुख मिळवा. कामसुख म्हणजे इंद्रिय सुख. कामसुख म्हणजे आपण फक्त ज्याला सेक्स म्हणतो किंवा लैंगिक तृष्णा म्हणतो तेवढंच नाही, तर लैंगिक तृष्णा हे इंद्रियाशी संबंधित आहे, खरं म्हणजे अतिरिक्त अवस्था आहे ती. तर कामसुखामध्ये म्हणजे इंद्रिय सुख, इंद्रिय सुख द्या आणि त्याच्यावर ध्यान करा. ते कसं मिळेल बघा, म्हणजे भोग, भोगवादी दृष्टिकोन. तर हे टोक आहे. आणि दुसरं टोक आहे ते अत्त अत्त किल अत्त किल मथानु योगो असा शब्द आहे. प्रति योगो म्हणजे ध्यान आहे. अत्तकिल म्हणजे आत्मक्लेश,
क्लेश, आत्मक्लेश.
स्वतःला क्लेश द्या. तर हे दुसरं टोक आहे. त्या मार्गाने ध्यान करा, योग करा, इंद्रिय सुखासाठी धडपड करा, नाहीतर मग आत्मक्लेशासाठी धडपड करा. कारण ह्याच्यातून ज्यांना असं वाटतं का हे किती मिळालं तरी सुख मिळत नाही, ते या दुसऱ्या टोकाला जातात आत्मक्लेशाच्या.
आत्मक्लेश.
आणि दुसऱ्या टोकाला जाऊन तोच प्रॉब्लेम राहतो जो पहिल्या ह्याच्यात असतो. कारण त्रास देऊन कधी त्रास कमी होत नाही, त्रास देऊन त्रास वाढतोच आहे. आणि त्रासाला हाईड करून, त्रासापासून अलिप्त होऊन कामसुखात तुम्ही इंद्रिय सुखामध्ये व्यस्त राहा, त्यांनी प्रश्न होईल. कारण तो तो प्रॉब्लेमच हाईड होतो. इथं प्रॉब्लेम लक्षात आलाय पण तो सॉल्व्ह कसा करायचा, तो तो प्रॉब्लेम सोडवायचा कसा, ती समस्या सोडवायची कशी यातनांची, ते लक्षात नाही आल्यामुळे ज्याच्यामुळे त्रास होतो त्याला त्रास द्या.
हे शरीर त्रास देतो ना, हे मन त्रास देतो ना, हे चित्त त्रास देतो ना, मग त्यालाच जास्त त्रास. या दोन्ही टोकाला ते, हे दोन्ही टोकाच्या मधला मार्ग जो आहे तो सतीचा आहे. याला काय झालं तुला?
हे असा पेन धरल्यामुळे नाही, पेन आहे ना, पेन असा पाहिजे, शाई उतरते समोर.
हा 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 मधला मार्ग जो आहे तो सतीचा आहे. हा मध्यम मार्ग जो आहे तो सतीचा आहे. आता ही sati काय आहे हे समजून हे समजून घेतल्याशिवाय बुद्धाला काय सापडलं आणि कसं सापडलं हे लक्षात येणार. ह्या दोन्ही याच्यामध्ये तुम्हाला ध्यान द्यावं लागतं, अटेन्शन द्यावं लागतं. या दोन्ही याच्यामध्ये तुम्हाला ध्यान द्यावं लागतं. योग म्हणजे ध्यानच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ध्यान कुठे द्यावं लागतं की माझ्या डोळ्याला काय दिसतं ते मला अजून पाहिजे, किंवा नसेल दिसत तर मला ते पाहायचं आणि ते हस्तगत करायचं. मला कानाला जे पाहिजे ते मला ऐकायचं, नाकाला गंध कोणता पाहिजे ते मला पाहिजे, जिभेला काय पाहिजे ते मला मिळवायचं, त्वचेला काय पाहिजे स्पर्श ते मला पाहिजे, मनात काय मनात काय आलं मला हे पाहिजे ते पाहिजे असं पाहिजे तसं पाहिजे, म्हणजे मनात जे विचार आले त्या विचारांच्या विषयांच्या मागे धावणं, तर तिकडे ध्यान जातं माणसाचं, त्या गोष्टीकडे माणसाचं ध्यान जातं आणि याच्यातून त्याला सुख मिळत नाही, म्हणून ते आत्मक्लेशावर ध्यान करतो. स्वतःला क्लेश द्यायचा, त्रास द्यायचा, म्हणजे इच्छा नसली तरी बसून राहा, इच्छा नसली तरी तुम्ही काय खायची इच्छा आहे तर खायचं नाही, ऐकायची इच्छा आली तर ऐकायचं नाही, डोळे उघडायची इच्छा आली तरी डोळे उघडायचे नाही, म्हणजे नाही नाही नकारात्मकता आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये जणू काय पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आहे, आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह मध्ये दोन्हीमध्ये तुम्ही एकाच बाजूला अडकता. तर दोन्हीचं कनेक्शन जे आहे तिथे एनर्जी तुमची ऍक्च्युअली सक्रिय होते आणि ते कनेक्शन जे आहे ते sati आहे.
याला आपला दुसरा शब्द जो आहे तो भान आहे, जागृती आहे. इंग्रजीमध्ये त्याला awareness म्हणतात किंवा awakening म्हणतात. अजून एक त्याला प्रसिद्ध शब्द आहे तो म्हणजे mindfulness आहे. mindfulness ज्यांना इंग्रजी पाहिजे त्यांच्यासाठी. तर हा सतीचा अर्थ आहे. तर आता हे भान हे कधी येतं माणसाला? जेव्हा दोन्ही याच्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही हे जेव्हा लक्षात येतं, याचं जेव्हा भान येतं, तेव्हा माणूस म्हणतो नाही, नुसतं इकडं तिकडे पळापळ करण्यात काही अर्थ नाही. जे जीवन आहे, जे अस्तित्व आहे तेच कळालं पाहिजे. मग माणूस त्याचं भान ठेवायला, sati ठेवायला सुरुवात करतो.